ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहात. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे पंच्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौथा. ध्यान मंदिर, दुपारचे केंद्र संपले, दोन वाजले. स्वामी आसनावरून उठले. नेहमीच्या सवयीप्रमाणे उठल्यानंतर आपले आसन नीट साफ करून ठेवत असताना म्हणाले, परमेश्वर सध्या या अंगानं खेळतो आहे. त्यांनी त्यासाठी मला मीडिया बनवलंय. त्यामुळे मग असे काही काही होताना दिसते. कुठून कुठून मंडळी येतात, अनुग्रह होतो न होतो तो ती उन्मनावस्थेत जातात, याचं सर्वांनाच आश्चर्य वाटतं. साधकांच्या मेळाव्यात स्वामी व इतर साधक. एक भगिनी आपल्या लहान बाळाला घेऊन नमस्कार करायला येते. स्वामी म्हणतात, काय म्हणते तुझी बच्ची का बच्चा आहे? परमेश्वराने आमची लाज राखली बुवा तुझ्या बाबतीत, नाहीतर मग काही भलते झाले असते म्हणजे पंचायत. एक दिवस हिचे यजमान म्हणाले, डॉक्टर सांगतात असे आहे तसे आहे, हे मूल ठेवता कामा नये, बाळंतपणात त्रास होईल, मुलात डिफॉर्मिटी काही व्यंग राहिले तर वगैरे वगैरे. मी शेवटी त्यांना सांगितलं, व्यंग राहिलं तर मूल माझ्याकडे आणून द्या, मी सांभाळीन, तुम्ही काही काळजी करू नका, पण हे भलतंच करण्याचं काही कारण नाही. इतकं जेव्हा त्यांना निक्षून सांगितलं तेव्हा ते कबूल झाले आणि आता म्हणतात माझा मुलगा. स्वामींचा मुलगा म्हणत नाहीत, स्वामींना मुलगा द्यायला तयार नाहीत. आता माझा मुलगा, वा छान, ये ये पुढे ये, प्रसाद घे. स्वामी पुढे म्हणाले, संत जन्म घेतात त्याआधी सात पिढ्या ते तयारी करत असतात. लोकांचं सुखदुःख त्यांना बरोबर कळतं. दुसऱ्याचं हित पाहतात ते संत, आपलं हित पाहतात ती माणसं. काही थोडा विवेक असतो ती माणसं, पण दुसऱ्यांच्या हिताबद्दल सतत जागरूक असणं हे संतांचं लक्षण आहे. संत आपल्या गुणांनी सगळ्या लोकांना संतोष देतात. सुषमाताईंनी मी बोललेला शब्दांशब्द टिपून घेतलाय, ते ऐका, म्हणजे मग तुम्हाला स्वामी कळतील, तेही पन्नास शंभर वर्षांनी. मी काय बोललो ते सगळं कळणार नाही, हळूहळू कळेल. जशी काही अवघड वाक्य असतात तसे स्वामी काय बोलत होते ते साधारण कळेल.
विशेष कळणार नाही. मनसी वचसी काय असं होणं फार अवघड, त्याला कित्येक जन्म लागतात. मनानं, वाणीनं, बुद्धीनं अत्यंत शुद्ध अमृतासारखं म्हणजे काय असतं ते कळायला स्वतः अनुभव घ्यायला हवा, कारण पुन्हा प्रत्यक्ष वेळ आली की खरी परीक्षा होते. आज एवढंच. याबरोबरच एकोणीसशे पंच्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण एकोणीसशे शहाऐंशी या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.